वळूयात पुढच्या बातमीकडे. तर छगन भुजबळ यांना कोणतंही मंत्रिपद दिलं गेलेलं नाहीये, त्यामुळे त्यांचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत, ओबीसी आक्रमक झालेले आहेत आणि त्यांनी अजित पवार यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन केलंय. ओबीसीनी अजित पवारांच्या फोटोला जोडे मारलेले आहेत. छगन भुजबळ यांना कोणतंही मंत्रिपद दिलं नाही, त्यामुळे त्यांचे समर्थक जे आहेत ते नाराज झाल्याचं दिसतं आहे आणि एकूणच आपण पाहिलंय ठिकठिकाणी त्यांनी आंदोलनं केली आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी गणेश जाधव आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. गणेश, आपण पाहतोय की छगन भुजबळ यांना मंत्रिपद मिळालं नाही, त्याचे पडसाद जे आहेत ठिकठिकाणी उमटताना आपल्याला पाहायला मिळाले आणि नुकतीच जी माहिती समोर येते त्यानुसार ओबीसी समर्थकांनी अजित पवार यांच्या फोटोला जोडे मारलेले आहेत.
ज्यांनी ओबीसी नेते जे आहेत छगन भुजबळ यांना मंत्रिपद मंत्रिमंडळात न मिळाल्यामुळे जे आहे राज्यभरात या ठिकाणी विरोध होताना दिसत आहे. आणि आज जर पाहिले तर जालन्यामध्ये देखील ओबीसी समर्थकांनी जे आहेत छगन भुजबळ यांना मंत्रिपदामुळे डावलल्यामुळे जे आहेत ओबीसी समाज या ठिकाणी जे आहे जालन्यामध्ये आक्रमक पाहायला मिळालेला आहे. त्यामुळे जालन्यामध्ये जे आहेत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या बॅनरवरील फोटोला जे आहेत त्यांनी जोडे मारून या ठिकाणी जे आहे निषेध व्यक्त जालन्यात जे आहे पाहायला मिळाले आहे.
जी
आणि त्यांना राज्य विस्तार मंत्रिमंडळात संधी देण्यात यावी अशी मागणी देखील या ठिकाणी ओबीसी समर्थकांनी केली. जान्हवी,
जी जी सध्या तिथलं वातावरण कसं आहे गणेश?
या ठिकाणी जे आहे जालन्यामध्ये प्रचंड रोष जे आहे ते ओबीसी समाजामध्ये या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्यामुळे ओबीसी समाज आता आक्रमकता त्यांच्यामध्ये दिसून येते, कारण की भुजबळ यांनी जे आहे त्यांना मंत्रिपद देण्यात यासाठी जालन्यामध्ये ओबीसी समाज जे आहे तो आक्रमक पाहायला मिळतोय.
जी धन्यवाद गणेश तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
जान्हवी.